समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील पुसेगाव जवळील कटगुण गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीनं स्वतःच्या पत्नीचा निर्घृण खून केल्यानं संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. रागाच्या भरात खून करताना निर्दयी पतीनं स्वतःच्या तीन चिमुकल्या मुलांचाही विचार न केल्यानं परिसरात तीव्र हळहळ व्यक्त होतीये. संशयित आरोपी आहे विनोद विजय जाधव, गोसावी वस्ती कटगुणचा रहिवासी आहे. आरोपी भंगारचा व्यवसाय करत असून त्यानं बुधवारी दुपारच्या वेळी पत्नी पिंकी जाधव हिच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन लोखंडी रॉडनं पत्नीच्या डोक्यावर वार करून हा थरारक खून केलाय. खून केल्यानंतर आरोपी विजय स्वतःहून पुसेगाव पोलीस ठाण्यात हजर झाला आणि स्वतः खून केल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण आणि सहकारी घटनास्थळी दाखल झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पिंकी हीच नातेवाईकांच्या मदतीनं शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. भरदिवसा घडलेल्या या खुनाच्या घटनेमुळे कटगुण परिसर हादरलाय. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घाडगे, कटगुण. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.